Maharashtra पावसाळी अधिवेशनात भाजपा आमदारांनी ओबीसी आरक्षण मुद्दा रेटून धरल्याने तब्बल 12 भाजपा आमदारांना निलंबित करण्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रातील भाजपा पदाधिकारी करीत आहेत. Amravati भाजपा युवा मोर्चाच्या वतीने सुद्धा राजकमल चौकात महाविकास आघाडी सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात नारे देण्यात आले.
स्पर्धा परीक्षा विरोधी सरकारचा.
मात्र याच आंदोलनात अचानक भाजपा कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक पुतळा आणून जाळण्याचा प्रयत्न केला. लगेच पोलिसांनी धाव घेऊन पुतळा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता झटापटीत अचानक पुतळ्याने पेट घेतला. यात मात्र तात्काळ सर्वांनी पेटलेला प्रतिकात्मक पुतळा फेकला, नाही तर मोठा अनर्थ झाला असता. यात एका पोलिसांसह 3 भाजपा पदाधिकारी थोडक्यात बचावले.
काल या महाराष्ट्राला एक काळा दिवस लाभला. लोकशाहीचे मंदिर ज्याला आपण संबोधतो अशा विधान भवनामध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या राज्यातील विद्यमान महाभकास आघाडी सरकारने भारतीय जनता पक्षाच्या 12 आमदारांचे लोकनियुक्त, ज्यांनी लोकांना निवडून दिलेल्या आमदारांचं त्यांनी निलंबन रद्द केलं. लोकशाहीचा गळा या ठिकाणी त्यांनी दाबला. अनधिकृतपणे या राज्याचे मंत्री श्री छगन भुजबळ यांनी ओबीसीच्या विषयावर ठराव मांडला. हा अनधिकृत ठराव होता. याला विरोध करत भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी त्या त्या ठिकाणी न्याय मागितला. माननीय विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस यांनी वारंवार म्हटलं की आम्हाला बोलू द्या, आम्हाला हरकतीचा मुद्दा आहे, त्या ठिकाणी आम्हाला बोलू दिलं पाहिजे. मात्र एकही त्या ठिकाणी असणारे तालिका सभापती भास्कर जाधव यांनी अजिबात ऐकून घेतलं नाही. अतिशय अरेरावी त्यांनी केली आणि त्यानंतर एक बनावट स्टोरी तयार करून या राज्यामध्ये लोकांचे प्रतिनिधित्व करणारे 12 आमदारांना त्यांनी निलंबित केलं. या घटनेचा, या कृत्याचा आज महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष विक्रांत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण राज्यात आज भारतीय जनता युवा मोर्चा या महाभकास आघाडी सरकारचा निषेध करत आहे. याच अनुषंगाने आज Amravati शहर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे आमचे अध्यक्ष या ठिकाणी प्रणित सोनी यांच्या नेतृत्वामध्ये या सगळ्या भारतीय जनता युवा मोर्चाने या ठिकाणी आज आंदोलन केलं, निषेध आंदोलन केलं आणि या राज्य सरकारचा पुतळा देखील आम्ही फुकला. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून आम्ही या महाभकास आघाडीचा जाहीर निषेध करतो. 12 आमदारांचे अनधिकृतपणे केलेले निलंबन हे त्वरित रद्द केले पाहिजे, अन्यथा भारतीय जनता युवा मोर्चा या राज्यातील सरकारच्या नाकामध्ये दम आणल्याशिवाय राहणार नाही.
Maharashtra जे विधानसभामध्ये जो कृत्य घडल्या गेलेलं आहे की महाभकास आघाडी सरकार आणि उद्धव ठाकरेच्या नेतृत्वातलं जे सरकार आहे, त्यांनी ज्या आपल्या भाजपच्या आमदारांनी OBC बिलाच्या विषयावर विरोध दर्शवला, अशा सगळ्या 12 आमदारांच्या विरोधात हेतू परस्पर त्यांनी त्यांची विधानसभेची सदस्यता रद्द केल्या गेलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये Amravati भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आम्ही आज इथे राज्य शासनाचा उद्धव ठाकरेचा इथे पुतळा जाळलेला आहे आणि त्यासोबतच आम्ही या अशी त्यांना सूचना केलेली आहे की त्यांचे 12 आमदारांचे निलंबन रद्द करा अथवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन युवा मोर्चाच्या वतीने इथे होणार.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.